Nashik शहरातून चोरलेला भंगार भरलेला टाटा कंपनीचा ट्रक आणि त्यातील माल चक्क ट्रक मालकाच्याच सांगण्यावरून चोरी करून विकण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. 3 एप्रिल 2025 रोजी रात्री 10:30 वाजता वडाळा नाका परिसरातून ट्रक चोरीस गेला होता. या प्रकरणी मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या अधिकारी आणि अंमलदारांनी तपासाची चक्रे फिरवत ही गुन्हेगारी योजना उघडकीस आणली आहे. गुप्त माहितीच्या आधारे आरोपी सालीम शेख आणि नावीद शेख हे मालेगावकडे ट्रॅव्हल्समधून जात असल्याचं समजल्यावर लळिंग टोल नाक्यावर सापळा रचून त्यांना अटक करण्यात आली आहे. चौकशीतून समोर आलंय की ट्रक मालक साहिल शेख याच्याच सांगण्यावरनं ही संपूर्ण चोरी करण्यात आली होती. ट्रक आणि भंगार माल जालना येथील भाग्यलक्ष्मी कंपनीत विकला गेला असून त्यामधून 7 लाख रुपये मिळाले. त्यापैकी 3 लाख रुपये रोख रक्कम पोलिसांनी जप्त केली आहे. या कामगिरीमध्ये गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या नेतृत्वाखाली पथकाने उल्लेखनीय भूमिका बजावली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.